उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज पुणे दौऱ्यावरती. झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांची घेणार भेट. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. आज सकाळी 11 वाजता राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची पत्रकार परिषद. राष्ट्रवादी पक्षाचं विलिनीकरण आणि अजित पवार यांच्या अपघातावर बोलण्याची शक्यता. अजितदादांचा विमान अपघात आणि विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती सुनेत्रा पवार योग्य वेळी बोलणार. दादांच्या चाहत्यांच्या आणि हितचिंतकांच्या मनातील शंका दूर करणार का याकडे लक्ष. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार घेणार प्रत्येक आमदारांसोबत स्वतंत्र बैठक. पक्ष विलिनीकरणाबाबत आमदारांची मतं जाणून घेणार. पक्षाच्या आगामी वाटचालीबद्दलही आमदारांशी होणार चर्चा. महापौर पदाची शपथ घेतल्यानंतर मुंबई महापालिकेच्या महापौर रितू तावडे ॲक्शन मोडवर. आज मुंबई महापालिकेमध्ये महापौर बैठक घेणार. अनधिकृत फेरीवाले आणि बांगलादेशींसंदर्भात घेणार निर्णय. आज सकाळी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठका. अर्थसंकल्पाआधी प्रत्येक विभागाचा घेणार आढावा. त्यानंतर एका कार्यक्रमासाठी करणार दिल्लीकडे कूच. मुंबईच्या महापौर रितू तावडे यांची आज सर्व गटनेत्यांसोबत देखील बैठक. महापालिका सभागृहात विरोधकांनी केलेल्या गदारोळाच्या मुद्द्यावर बैठक. मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या कारकुनाला मंत्रालयात लाच घेताना अटक. वैद्यकीय परवाना देण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी. कारकून राजेंद्र ढेरंगेनं घेतलं झिरवाळ यांच्या खासगी सचिवाचं नाव. चंद्रपूरमध्ये महापौर पदग्रहण सोहळ्यादरम्यान भाजपमधील गटबाजीसमोर जोरगेवारांना निमंत्रण नसल्यानं समर्थकांचा कार्यक्रमावर बहिष्कार. तर पक्षावर टीका करण्याची काहींची सवयच आहे, मुनगंटीवारांचं वक्तव्य. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांचं लोकसभा सदस्यत्व संपुष्टात आणावं, भाजप खासदार निशिकांत दुबे यांची मागणी. लोकसभेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवरती मागणी. हार्बरवरती एसी लोकलला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 16 दिवसात तब्बल 6,40,000 प्रवाशांनी केला प्रवास. तिकीट विक्रीतून रेल्वेला मिळालं 2 कोटी 38 लाख रुपयांचं उत्पन्न. दादरच्या टिळक ब्रिजवरती अवजड वाहनांना तात्पुरती बंदी. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांचा निर्णय. सकाळी 7 ते रात्री 11 या वेळेत अवजड वाहनांना बंदी.
भारतीय हवाई दलाची ताकद आणखी वाढणार. 114 राफेल लढाऊ विमान खरेदीच्या दीर्घ प्रलंबित प्रस्तावाला केंद्राची मंजुरी. भारताचा फ्रान्ससोबत मोठा करार. T20 विश्वचषकात भारतानं सलग दुसरा सामना जिंकला. नामिबिया 93 धावांनी हरला. ईशान आणि पंड्याचं अर्धशतक, वरुणनं घेतल्या 3 विकेट, तर भारत अ गटात अव्वल.